नसा. माका वाटलं सगळा पुराच करून जाता की काय, तर नाही नशीब आटपलंय. दहा वाजलेले, माका झोपच येऊ लागली होती गो बुवा. पण अतिशय सुंदर प्रकारे गजर सादरीकरण बुवान केले. आणि काय येवा कोकण आपलोच असा, आपल्या कोकणचं वर्णन अतिशय सुंदर प्रकारे गजराच्या माध्यमातून बुवान आपल्याला सांगितलं. आणि बघा बरंच काही सांगितलं सुद्धा, कारण आपली पंचरत्न आणि आपल्या पंचरत्नांनी दिलेला भजनाचा वारसा, कारण आजकालच्या भजन परंपरेत एक वेगळा वळण लागलेला हा. पूर्वी पारंपरिक बाऱ्या व्हायच्या, पण पारंपरिकचा रूपांतर आता ट्वेंटी ट्वेंटी मध्ये झाला. काय काळानुसार आपण वागू हवा, पण या ट्वेंटी ट्वेंटीमुळे डबल बारी बुवा. ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे काय बघण्याचा उद्देश काय असता की गो बुवा दोन बुवा एकमेकांची वाट कशी लावतात ह्या आजकाल जास्त चालता. तर एक बुवांका न बोलता सुद्धा भजन मनोरंजन या होऊ शकता. पण काय दोन बुवा काय गाव गावच्या ठिकाणी धुरला उडव, फॉग उडव, पेटून टाक, असे बरेच काय काय प्रकार भजनात बोलले जातात. पण ह्या बुवा बुवा ह्या खरा प्रेक्षक वर्ग गर्दी नसली तरी चालात, तरी हे सगळे भजनाचे दर्दी असत आणि कोकणचे असत, बरोबर ना? तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर छोटंसं गाणं सादर करते, त्यानंतर मग हळूहळू गजराकडे जाऊया. बघा, पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचे नाव यसाजी, दोन हजार शत्रूबरोबर एकाकीने लढवतो त्याचे नाव बाजी, हात तुटला तरी लढत राहतो त्याचे नाव तानाजी, आठ तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा कळस चोरून आणतो त्याचं नाव धनाजी, वाघाला फाडतो वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी, वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्यांचं नाव छत्रपती शिवाजी बुवा, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावर कसं अंगावर काटो उभं राहतो, बरोबर ना बुवा? बुवा सांगितलंय छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे बोलले जातात, पण गाडी काय असतात बिअर बारच्या समोर. आजकाल काय छत्रपती शिवाजी महाराजांचे जॅकेट ते गळ्यात घालून फिरणार, मोठी छाती ठोकावून सांगणार, अरे मी छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा. आणि त्यांचा तोंड उघडून सांगा, त्यांच्या तोंडात असतो बचकोबर मावा. ही आजकालची परिस्थिती आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज काय बुवा?
खरंच त्या जिजाऊ माऊलीची पुण्याई आहे, कारण त्या माऊलीने एका तेजस्वी बाळाला, शूरवीराला जन्म दिला, म्हणून शिवाजी घडला. नाहीतर काय आजकालचे औषध आणि महिला वर्ग आपण कोणाला राग येऊ नये, कारण सध्याची परिस्थिती आणि महिला वर्ग जरी असले तरी बुवा बघ ते त्यांच्या सुना कमी आहेत पण सासवा जास्त आहे. काय आजकाल काय धोतर पेटा नऊवारी शालू सगळा गेला, आता काय इला कलियुग, साडी गेली, ड्रेस इले, ड्रेस पण गेले, त्याच्यानंतर इलो जीन्स इली. आता सासू सुनेक मार्गदर्शन करतानीस, सासू सुनेक सांगता अगं सुनबाई टिकली लाव टिकली लाव टिकली लाव. सून सांगता अहो सासूबाई मी काय जीन्सवर टिकली लावू? सासू सांगता अगं भवाने जीन्स ही माझ्या मोठ्या बहिणीची पोरगी मोठी, ह्या तर बाबा लय या याकचा जुवळी दोन या घराका त्याचा बोलतोय तर सगळा बोलता, तर लिंक तोडलंच माझी. तर सासू सांगता अगं जी टिकली लाव टिकली लाव, तर सून सांगता अहो आई मी काय जीन्सवर टिकली लावू? तर सासू सांगता अगं भवाने जीन्सवर टिकली नको लावू पण कपाळावर टिकली लाव. म्हणजे आजकालची टिकली तर टिकली, नाहीतर काय गेली. तर छत्रपती शिवाजी महाराज कशी आली फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, तो बापाचा बाप तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला.
तो बापाचा बाप
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची,
शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची.
जनकल्याणाची शिकवण जगगुरु तुकोबांची,
जगगुरु तुकोबांची, जगगुरु तुकोबांची.
जनकल्याणाची जगगुरु तुकोबांची.
जगद्गुरु तुकोबाची, जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला.
तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
केला दुष्टांचा संहार, केला दुष्टांचा संहार,
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
केला दुष्टांचा संहार, केला दुष्टांचा संहार.
त्या अफजलाचा कोतळा त्याने काढीला बाहेर.
त्याने काढिला बाहेर, त्याने काढिला बाहेर,
त्या अफजलाचा कोतळा त्याने काढीला बाहेर.
त्याने काढिला बाहेर, त्याने काढिला बाहेर.
प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कमर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कमर साक्षीला.
तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला.
धन्यवाद. त्यांची सुंदर अशी गाणी सादरीकरण केली, पण त्यांचीच एक दोन तीनच गाण्यांची झलक मारते. ज्यावेळी म्हणजे कैलासवासी विलास पाटील बुवा ज्यावेळी कोकण रेल्वे सुरू झाली आणि म्हणजे आपले कोकण रेल्वे ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी अप्रतिम असं मालवणी गजर कोकणात इली रेलगाडी, हा अप्रतिम गजर त्यांनी तेव्हा बांधला. बुवा झुकझुक गाडीतनं पहिल्यांदाच इलं ना, तुला परत गावामध्ये चल.
हे त्यांच्या एवढं आपल्याला सादर करता येणार नाही, पण त्यांची एक आठवण म्हणून. तसंच इथे आजकालचा युग बुवा बघ, म्हणजे गावचा माणूस मुंबईच्या माणसाक खैसून पण बघू शकता. व्हिडिओ कॉल चालू आहे. देवगड किंग दिनेश पाळेकर आंबा, तर गावावरनं ते आता आपल्याला बघतोय आपली बारी. म्हणजे बघ इंटरनेट किती, या कलियुग किती पुढे गेला. तर कैलासवासी विलासबुवा पाटील. इली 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 जुग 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 इली इली जुग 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 इली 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 इली. कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी.
कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी.
दुशी बाजूका हिरवी झाडी, नद्या नाले शेती बाडी. दुशी बाजूका हिरवी झाडी, नद्या नाले शेती बाडी. निसर्गरम्य कोकणासून धावतली गाडी.
कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी.
आई कुलस्वामिनी पावली, कोकणात गाडी धावक लागली.
कोकणात गाडी धावक लागली, कोकणात गाडी धावक लागली.
पंचवीस नऊ पंच्याण्णव साली सोमवारच्या शुभ सकाळी,
सोमवारच्या शुभ सकाळी, सोमवारच्या शुभ सकाळी.
नवरात्रीच्या पहिल्या माळक सुरू झाली गाडी.
कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी.
आठशे साठ किलोमीटर लांब जोडले आणि गाडीचे रूळ.
लांब जोडल्यानी गाडयेचे रूळ, लांब जोडल्यानी गाडयेचे रूळ.
अठ्ठ्याऐंशी भोगदे त्रेपन्न स्थानक एकतीस ते असतली फुल.
एक तीन ते असतील फुलं, एक तीन ते असतील.
भोगद्या उतरसून येतली गाडी, उडतली माती तांबडी.
कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी.
इली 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 अगला स्टेशन ठाणा, अगला स्टेशन कळवा. हो, उद्या पोचलंस की कळवा. येवा येवा कोकण आपलाच असा. दीपक सेलार यांच्याकडून माझे काका बाळा पाळेकर या शंभर रुपयाचा पारितोषिक आले, स्वीकार करते, धन्यवाद. राग नाही ना हो, राग नसावा, लोभ असावा. तर बघा काय ती झाडी, काय ते डोंगर, समजा कसं. सुप्रसिद्ध पखवाजवादक तुषार बुधवळेकर यांची मुलगी तीर्था बुधवळेकर हीचकडून अडीचशे रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकार करते, धन्यवाद. काय ती झाडी, काय ते डोंगर, असं सुंदर असा वर्णन केलेलं आणि समजा कसं बुवा ओके मध्ये. तर आपल्या महाराष्ट्राचं सुंदर कोकण कैलासवासी काशीराम बुवांनी बांधलेला अप्रतिम गजर बघा. काय गणपती इले, चतुर्थीचा सण इलो की सगळे मुंबईचे पाच मिनिटात एका दिवसात सगळे मुंबई खाली होतली चतुर्थी सणात, बरोबर ना? मालवणी तुम्ही सगळे गणपती अगदी ती गाडी किती पण गर्दी असू दे, आज बुवान गर्दी बघलाय तेव्हा त्याचा श्वास खोडलो. अहो तुका काय सांगा, ते गर्दी सोड, पण ते आतमध्ये जे जाणारे असतात ना, तो दांडको असतं मधलो, त्यांका आतमध्ये आतमध्ये जावसा काय लेणं देणं नसता, पण त्या दांडक्याक लटकाक भेटक हवा ह्याच्यासाठी सगळे मेलेले असतात. आतमध्ये नाही पण तो दांडको ह्याच्यासाठी रडतात. म्हणजे काय बघ. आणि लेडीज डब्यात नाही की जेंट्स डब्यात ना स्पेशल, या सगळा स्पेशलच आहे याचा. एक वेळ जेंट्स डब्यातून इलस तर सुखरूप येशील, आणि जर लेडीज मध्ये गेलस तर ते काय केस सोडून इलस त्याचे एवढे हत त्याचे चार दिसतील. हे आपले आयोजक सीताराम राणे यांनी हा भव्य दिवस सोहळा इथे त्यांच्यामुळे पार पाडण्यात आलाय, तर त्यांच्यासाठी दोन शब्द. असे आले किती गेले किती उडून गेले भरारा, असे आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि कधी संपणारही नाही, संपला नाही कधी संपणारही नाही. सीताराम राणे साहेब यांचा दरारा, सीताराम राणे साहेब यांचा दरारा, सीताराम राणे साहेब यांचा दरारा. तर तुम्ही सगळे कोकणवासीय म्हणजे काय, कोकणचं म्हटल्यावर कसे आपली कॉलर ताट असतात. सूर्य कधी झाकत नाही बुवा, डोंगर कधी वाकत नाही. सूर्य कधी झाकत नाही, डोंगर कधी वाकत नाही. आणि आपली कोकणी माणसं कोणाच्या बापाला घाबरत नाही बुवा, कोणाच्या बापाला घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही. मुंबईत ट्रेनमध्ये भांडत असतात तर सांग, एक्सपर्ट असते. तर कैलासवासी काशीराम परब बुवा, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाड चिपळूण संगमेश्वर पुढे लांजा राजापूर,
पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर.
दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर.
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
तेव्हा बघा, तेव्हा काशीराम परबुवांनी सांगितलं काय, पूर्वी गणरायाची मूर्ती दोन रुपयापासून मिळायची, पण आज त्या दोन हजार दोन रुपयाची किंमत दोन हजारापर्यंत येऊन पोहोचली. पण तरी पण सर्व आपण भाविकजन त्या गणरायाची सेवा करतो. आणि त्यावेळी झाकडी नमन या बुवा तेव्हा तेव्हाच्या काळात बराच चालायचा, पण आता आता सगळा लोप पावत चालला. तेव्हा काशीराम परब बुवा काय बोलले बघा, गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन मला दाव रे, गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन मला दाव रे.
गण धावरे मना पावरे, गण धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे. गण धावरे मना पावरे, गण धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे.
दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर,
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
गणेश पूजती लक्ष वेधती शक्ती पुराणात, गणेश पूजिती लक्ष वेदिती शक्ती तुरा नाचून.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
धन्यवाद.